उपवासाला साबुदाणा वडा हा आपण नेहमीच करतो, तर यावेळेस उपवासाचे हे मेदू वडे तुम्ही नक्की घरी करून बघा. आहा, सुंदर. तर असे हे मेदू वडे तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कसे झाले होते हे मला नक्की लाईक करून कळवा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बघूया उपवासांच्या मेदूवड्याची रेसिपी.
नमस्कार, मी sneha vaidya तुमच्या सर्वांचे नैवेद्यममध्ये खूप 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 मनापासून स्वागत करीत आहे.
तर उपवासाच्या मेदूवड्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आधी आपण बघून घेऊया. इथे आपण घेतलेलं आहे 1 वाटी भगर, त्यानंतर आपण घेतलेले आहे पाव वाटी साबुदाण्याचं पीठ, अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट, आलं 1 इंचाचं आलं किसून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे, ही ऑप्शनल आहे, 2 हिरव्या मिरच्या, त्यानंतर आपल्याला लागणार आहे जिरं, 1 उकडलेला बटाटा, ओल्या नारळाचे बारीक बारीक आपण असे पातळ पातळ असे आपण तुकडे करून घेतलेले आहेत आणि मीठ, आणि तळण्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल. चला तर मग उपवासाचे क्रिस्पी असे आपण मेदू वडे कसे बनवणार आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिले आपण पॅनमध्ये 2 वाट्या पाणी आपण गरम करून घेणार आहोत आणि याच्यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे उपवासाचं मीठ आहे, जवळपास मी इथे एक 1.5 चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि यातच आपण एक अर्धा चमचा जिरंही टाकून घेऊया आणि याला आता एक उकळी येऊ देणार आहे. तोपर्यंत ही जी आपली भगर आहे, तर 1 वाटी आपण भगर घेतली होती, त्यासाठी आपण 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता ही भगर आपण स्वच्छ आधी धुवून घेणार आहोत पाण्याने. तर आपण हे धुवून स्वच्छ निथळून घेतलेलं आहे आणि आता पाण्याला उकळी आली आहे, आपण त्याच्यामध्ये हे टाकून घेऊया आणि यातच आपण आता हे साबुदाण्याचं पीठ देखील हलवून टाकून घेणार आहोत. साबुदाण्याचं पीठ हे ऑप्शनल आहे. याने काय होतात की हे मेदूवडे जे आहेत ना ते खूप छान क्रिस्पी होतात, वरचं कव्हरिंग त्याचं छान क्रिस्पी होतं. पण तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरीही काहीही हरकत नाही, त्यांनी पण मेदूवडे आपले छानच होतात. आणि झाकण ठेवून आता आपण एक व्यवस्थित हे शिजवून घेणार आहोत. जवळपास आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं याला शिजवण्यासाठी लागतील. तर आता आपले एक 3 मिनिटं झालेत, आपण बघून घेऊया.
भगर आपली आता व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आपण गॅस हा बंद करून घेणार आहोत. तर आपण आता हे चोळी मोकळी करून घेतलेली आहे आणि पुन्हा याच्यावर आपण एक झाकण ठेवून, गॅस बंद आहे आणि आपण आता झाकण ठेवून आता आपण याला थंड होऊ देऊ. त्याच्यासाठी एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला थंड व्हायला आता बाजूला ठेवायचं आहे. तर आपले आता 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपली भगर आता छान थंड झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये बाकीच्या आपल्या सगळ्या गोष्टी आपण टाकून घेणार आहोत. तर इथे आपण हा एक बटाटा उकडून किसून घेतला होता, तो घालून घेऊया. यातच आपण आता किसलेलं हे आलं घालणार आहोत. हा अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे, थोडासा आपण असा जाडसर आपण तो कुटून घेतलेला आहे, तर तो आपण टाकणार आहोत. यात ओल्या नारळाचे तुकडे आहेत, तर हेही आपण घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर दाताखाली ते छान लागतात म्हणून घातलेले आहेत. त्यानंतर इथे आहे थोडीशी आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, ही ऑप्शनल आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर ही घातली नाही तरी चालेल. आणि यातच आपण घालणार आहोत हे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. तर आता आपण हे याच्यामध्ये मीठ आपण आधीच घातलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला मीठ घालायची गरज नाही. तर आता आपण हे सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सगळं आपण आता हे छान आपण 2 मिनिटं व्यवस्थित त्याला आता मळून घेणार आहोत हाताने. जसं आपण कणिक मळून घेतो त्याप्रमाणे आपण हे मिक्स करून घेणार आहोत. जेवढं हे छान मळल्या जाईल तेवढे आपले वडे हे व्यवस्थित तळले जातील. आपण बघू शकतात आपण हे छान हे व्यवस्थित एकत्र करून घेतले. जर गरज वाटली तर तुम्ही एखादा चमचा याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर आता आपण एका हाताला आपल्या व्यवस्थित आपण पाणी लावून घेतलेलं आहे आणि एक अंदाजा आपण एक गोळा याचा असा बनवून घेऊया, म्हणजे ह्या हाताला आपल्या चिटकणार नाही. छान प्रेस करायचं आहे, व्यवस्थित आपल्याला असं गोल बनवून घ्यायचा आहे याचा. त्यानंतर थोडंसं आपण चपटं करून घेऊया याला, जसे आपले मेदूवड्याचा आकार असतो, आणि त्याच्यामध्ये आपण असं हे एक गोल करून घेणार आहोत. बघू शकता छान आपला हा असा मेदूवडा आपला बनला गेलेला आहे. तर असे आपण आता बाकीचे आपले सगळे हे वडे बनवून घेणार आहोत.
तर आपण आता हे फक्त असे 4 आपण वडे बनवून घेतलेले आहेत. जवळपास आपल्या एका वाटीच्या याचे जवळपास एक 12 एक वडे आपले तयार होतात मीडियम आकाराचे. तर आता आपण हे तेलामध्ये आपण तळून घेऊ. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यात आपण हे हळूच सोडून घेणार आहोत. मोठ्या गॅसवरच आपण हे तळणार आहोत, कारण आपलं याच्यातलं जी भगर आहे किंवा बटाटे आहे ते सगळं शिजलेलं आहे, त्यामुळे आपल्याला खूप काही याच्यामध्ये आतून आपल्याला काही शिजवून घेण्याची गरज नाही आहे. तर वरून एकदम मस्त क्रिस्पी आणि आतूनही व्यवस्थित शिजलेले असे आपले हे मेदू वडे तयार होत आहेत. तर एक आपल्याला जवळपास एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला याला पूर्ण आपल्याला तळून घ्यायला लागतात. जोपर्यंत आपले हे वडे तळणे होत आहेत तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर या व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं तुम्हाला लाल बटन दिसेल, तर त्याला तुम्ही क्लिक करा आणि त्याच्याच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर त्याने काय होईल की मी जे माझे नवीन नवीन व्हिडिओज मी पोस्ट करत असते, दर एका दिवसाआड आपले व्हिडिओज येत असतात यूट्यूबवर, तर त्याचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझी कोणतीच रेसिपीही मिस करणार नाही. तुम्ही सगळ्या माझ्या रेसिपीज या व्यवस्थित बघू शकाल. तर माझं Naivedyam marathi या नावाने एक यूट्यूबवर चॅनल आहे, तर त्याला तुम्ही सर्च करा आणि त्याच्यावर माझ्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला या दिसतील. आणि माझा नक्की तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्यांनी काय होतं की मला अजून जास्त प्रोत्साहन मिळतं की मी तुमच्यासाठी अजून नवीन चांगल्या चांगल्या रेसिपीज या घेऊन येण्याचा मला अजून उत्साह येतो. तर माझ्या नक्की व्हिडिओजला लाईक करत जा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ह्याचं मला कमेंट करून कळवा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा. तर बघू शकता आपले एक 4 ते 5 मिनिटं आपण मीडियम गॅसवर याला व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. सुंदर असे झालेले आहेत आपले हे. जसं तेल निथळते तोपर्यंत आपण पुढचे वडे आपण सोडून घेऊया. बघू शकता याचा आवाज खूपच सुंदर आणि क्रिस्पी असे आपले हे वडे झालेले आहेत. तर आपण याचं आता प्लेटिंग करून घेऊया. तर असे आपले हे मस्त गरमागरम उपवासाचे मेदू वडे हे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता याचा आवाज, आहा, ते मस्त क्रिस्पी झालेले आहेत ते आणि खूप सुंदर दिसत आहेत बघा. खूप छान आपले हे मेदूवडे तयार झालेले आहेत. तर या उपवासाला तुम्ही देखील हे मेदूवडे नक्की घरी बनवून बघा आणि जर माझी तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर असे हे उपवासाचे मेदूवडे, हिरवी चटणी आहे, उपवासाची चटणी आहे, किंवा मी तुम्हाला याच्या आधी भगर आमटीमध्ये आमटी दाखवली होती, शेंगदाण्याची आमटी, त्यासोबतही हे मेदूवडे अतिशय सुंदर लागतात. तर नक्की यावेळेस तुम्ही हे घरी करून बघा आणि कसे झाले होते मला हे आठवणीने कळवायला विसरू नका. तर असेच छान खात रहा आणि निरोगी रहा. धन्यवाद.